जालन्यात दोनशे सत्तेचाळीस हेक्टरवर होणार सिडको प्रकल्प. जालना शहरातील खरपुडी शिवारात दोनशे सत्तेचाळीस हेक्टरवर सिडको प्रकल्प उभा राहत आहे. यापैकी दोनशे हेक्टर भूसंपादनाला मंजुरी मिळाली आहे, तर उर्वरित सत्तेचाळीस हेक्टर जमिनीला देखील येलो झोनप्रमाणे पैसे देण्याची मागणी आमदार अर्जुन खोतकर यांनी जिल्हा प्रशासनाला केली. झाला जालना शहराजवळील खरपुडी शिवारात सिडको प्रकल्प उभा राहत आहे. तब्बल दोनशे सत्तेचाळीस हेक्टर जमिनीवर हा प्रकल्प उभारण्यात येत असून त्या प्रकल्पासाठीचे दोनशे हेक्टर जमीन भूसंपादनाचं काम करण्यास मंजुरी मिळाली आहे. शिवाय सत्तेचाळीस हेक्टर जमिनीला येल्लो झोनप्रमाणे शेतकऱ्यांना पैसे द्यावेत अशी मागणी आमदार अर्जुन खोतकर यांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. आमदार अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीत आज जिल्हा प्रशासनाची एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, आमदार अर्जुनराव खोतकर यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
आता अ, दोन बैठका पार पडल्या सिडकोची खास करून. अ, याच्यावरती काही प्रस्ताव पाठवण्याचं ठरवलेलं आहे. शेतकरी काय म्हटले, तुम्ही त्याच्यावरती काय, जिल्हा प्रशासन काय म्हणते?
मुळामध्ये अ, जालन्यामध्ये सिडकोचं आम्ही स्वागतच केलेलं आहे, परंतु शेतकऱ्यांच्या जमिनीवर नांगर फिरवू नये. जे मूळ शेतकरी आहेत त्या मूळ शेतकऱ्याला न्याय मिळावा यासाठी मी शेतकऱ्यांना या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. सिडको हे दोनशे सत्तेचाळीस हेक्टरमध्ये या ठिकाणी होतं. दोनशे हेक्टरच्या लोकांनी संमती दिलेली आहे. उर्वरित लोकाला, ज्या लोकाला येलो झोनचे रहिवासी प्रमाणे पैसे मिळालेत त्याचप्रमाणे या छेचाळीस हेक्टरला पैसे मिळावेत अशा प्रकारची मागणी मी माननीय जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी, सिडकोचे अधिकारी आणि एस डी ओ यांच्याकडे ही मागणी केलेली आहे आणि त्यांना पॉझिटिव्हली प्रस्ताव वर शासनाकडे पाठवायला सूचित केलेला आहे. माझ्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी हा प्रस्ताव तातडीनं दोन तीन दिवसामध्ये तयार करतील आणि सिडको आणि महाराष्ट्र शासनाला हा प्रस्ताव जाईल. मला खात्री आहे की वरच्या पातळीवर हा प्रश्न मी सोडू शकेल.
खाते वाटप झाले न पा- पालकमंत्री पदाचं काय?
समृद्धी महामार्गाच्या संदर्भा संदर्भामध्ये जालना नांदेड खरं तर या शेतकऱ्यांना बारा लाख रुपये एकर अशा प्रकारचे दर काही लोकांना निघाले, काही लोकांना चौदा लाख रुपये एकरचे दर निघाले. त्याच गावामध्ये एक कोटी रुपयाचे खाजगी दर आहेत आणि मग बारा लाख रुपयाने कोण त्या ठिकाणी जमीन देणार आहेत? ही ही सत्य परिस्थिती शेतकऱ्यास माननीय प्रशा जिल्हाधिकारी समोर या ठिकाणी मांड मांड या ठिकाणी मी मांडली. मला असं वाटतं की याचाही रिपोर्ट तातडीनं सरकारला पाठवावा, वस्तुनिष्ठ रिपोर्ट सरकारला पाठवावा अशा प्रकारची सूचना मी या या बैठकीमध्ये मांडली. आणि मला असं वाटतं की लवकरात लवकर माननीय एकनाथ शिंदे साहेब या विभागाचे मंत्री यांच्याकडे शेतकऱ्यासह एक बैठक मी तातडीनं बोलायला लावतो आणि यावर सुद्धा तातडीनं निर्णय या ठिकाणी घेऊ. मंत्रिमंडळ विस्ताराबद्दल आपण या ठिकाणी बोललो होतो. आता मंत्रिमंडळ विस्तार झाला, खाते वाटप झालं आणि माननीय मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार आहे, त्या अधिकाऱ्याने त्यांनी केलेला आहे. पालकमंत्री महोदय तातडीने नेमण्यात येतील.